वेगळं म्हणजे क्वालिटी आहे, फळ आहे, पुन्हा कांडी परत फळ आहे, पुन्हा माल जास्त आहे, पुन्हा त्याला हाईट आणि ते सगळं असं खात्यापित्या घरचं दिसू राहिला.
<laughs> ते माझा डायलॉग चोरला काय?
असं वाटत नाही ना की बाई याला काहीतरी कमी पडली, काही माणूस कमी पडवाला का काही औषध कमी पडलंय, काहीच नाही.
औषध कमी पडलंय का खत कमी पडलंय?
असं आम्ही त्या कोपऱ्यानं आलतो पहिल्या ना, असं वाटलं अजून चालू
त्या कोपऱ्यात आपली सरी.
चालूच नाही झाली.
चालू नाही चालू नाही होईल का? मग एक पाहिली, म्हणलं खाऊन पहा एक पाहिली.
हा.
पण मग आता जेव्हा तुमच्या मागं मागं आलो ना, कॅमेरा ठेवून त्याला दोन व्हिडिओ काढले. म्हणलं हे ना सगळा प्लॉट जसा न तसा दिसू राहिला, व्हिडिओ काढून काढून घंटा बी लागन. कारण ते जस जस कॅमेरा घेऊन जातो तसं संपतच नव्हत्या ना काकड्या.
मोह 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 वाढतो मोह.
हा, संपतच नसते. म्हण मला जर असं वाटलं आपण व्हिडिओ बी काढत बी राहिलो तर सारखाच दिसू राहिलं.
संपत नाही.
कांडी परत फळ, जी साईज ती पाहिली, जी पाहिली ती सारखी हा.
सेम कॉपी पेस्ट. कधी होतं असं? जेव्हा सगळी जमीन एकसारखी सुपीक होती. तुम्ही मगाशी म्हटले ना, खात्यापित्या घरामध्ये तुम्ही कुठल्याही झाडाकडे जर गेले ना, ते खात्यापित्या घरचं असल्यामुळं ते सेम कॉपी पेस्ट. आणि तेच केमिकलच्या प्लॉटमध्ये गेलं का, याला जीव जाईल, याला करपा लागेल, याला वाकडं लागेल, कीड लागेल.
एक खालीवर.
हे असं जर माल निघाला तर शेतकऱ्याचा उत्साह किती वाढतो?
केमिकलच्या प्लॉटमध्ये 4 दिवस जर नाही बघितलं ना, तो वाकडा इकडे होतो, मागे येतो.
हा, आहे का नाही? तो मालकाला वाकडा करून टाकतो.
आता सर
मागं हा.
यांना खर्च करायची हिंमत होती.
काय झालं?
हं.
यानं या वर्षी समजा या औषधीवर काम केलं ना, याला खर्च करायची हिंमत होती.
हा हा बरोबर.
जर फेल झालो तर 15-20 हजार लॉस जाईन बा, पण शेजाऱ्याला घेऊन लॉस नाही व्हायचं.
बरोबर.
आता यायचा प्लॉट पाहून कमीत कमी 10 जणांचा ग्रुप आपोआप तयार होणार.